महाराष्ट्र शासनाच्या यंदाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनादरम्यानच्या चर्चासत्रांमध्ये अनेक महत्त्वाचे मुद्दे विधान भवन सभागृहात मांडण्यात आले आणि आतापर्यंत यातील अनेक मुद्द्यांवर चर्चा सुद्धा झाल्या. एकीकडे राजकीय डावपेचांवरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये संघर्ष पेटलेला असतानाच दुसरीकडे मात्र काही महत्त्वाचे निर्णय सुद्धा राज्य मंत्रिमंडळाच्या वतीने जाहीर केले गेले. विविध विभागांच्या मंत्र्यांवर याबाबतची धुरा सोपवण्यात आली असून नुकतंच राज्याचे महसूल मंत्री Chandrashekhar Bawankule यांनी सुद्धा अशाच एका महत्त्वाच्या आणि सामान्यांच्या जीवनावर परिणाम करणाऱ्या निर्णयाची घोषणा केली. ती घोषणा नेमकी काय आहे याचा सविस्तर आढावा घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. सध्या फक्त बुलढाण्यात सुरू असणारी jivant satbara mohim आता 1 एप्रिल पासून राज्यभरात राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत satbara उतार्यावर असणाऱ्या गावातील सर्व मृत खातेदारांची नावे कमी होणार आहेत. त्याऐवजी आता वारसांची नावं लागणार असल्याचं या महत्त्वाच्या बदलाअंतर्गत स्पष्ट करण्यात आलंय. आवश्यक कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे बऱ्याचदा जमीन व्यवहारांमध्ये अनेक मंडळींना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. त्याच कारणास्तव राज्य सरकारने jivant satbara mohim राबवण्याचा निर्णय घेतलाय आणि ही अडचण दूर करण्यासाठी महसूल विभागाने 100 दिवसांचा कृती कार्यक्रम सुद्धा हाती घेतलाय. jivant satbara mohim या कृती आराखड्यानुसार राबवली जाणार आहे. या मोहिमेअंतर्गत satbara उतार्यावरती असणाऱ्या सर्व मृत खातेदारांची नावं आता कमी होणार असून त्याच्याऐवजी आता वारसांची नावं लागणार असल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. आवश्यक असलेल्या कागदपत्रांमध्ये वारसांची नोंद नसल्यामुळे यासोबतच मृत व्यक्तींच्या नोंदणी असल्यामुळे जमीन व्यवहारांमध्ये अनेकदा अडचणी निर्माण होतात. त्याच्यामुळे राज्य सरकारने jivant satbara ही मोहीम राबवण्याचा निर्णय घेतलाय. ही मोहीम राबवण्यासाठी तहसीलदारांची समन्वय अधिकारी व जिल्हाधिकाऱ्यांची नियंत्रण अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात देखील आली आहे. राज्य शासनाच्या या मोहिमेअंतर्गत 10 मे पर्यंत राज्यातील सर्व satbara update करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आल्याचं समोर आलंय. सध्या फक्त Buldhana जिल्ह्यामध्ये सुरू असलेली jivant satbara mohim आता 1 एप्रिल पासून राज्यभरामध्ये राबवली जाणार आहे. तर ही jivant satbara mohim काय आहे हे आपण बघूयात. jivant satbara mohim अंतर्गत प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 ते 5 एप्रिल दरम्यान तलाठी गावांमध्ये चावडी वाचन करतील. या वाचनादरम्यान न्यायप्रविष्ट प्रकरण सोडून गावनिहाय मृत खातेदारांची यादी तयार करण्यात येणार आहे. 6 ते 20 एप्रिल दरम्यान वारसा संबंधित कागदपत्र तलाठ्यांकडे सादर करता येईल. म्हणजेच या कालावधीमध्ये वारसांनी आवश्यक कागदपत्र तलाठ्यांकडे सादर करावीत. म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र, वारसा प्रमाणपत्र, ग्रामसेवक आणि सरपंचाचा दाखला आणि रहिवासी पुराव्याचा याच्यामध्ये समावेश असणार आहे. स्थानिक चौकशी करून मंडळ अधिकारी हे वारस ठराव ई फेरफार प्रणालीमध्ये मंजूर करतील.
21 एप्रिल ते 10 मे दरम्यान तलाठी यांनी ई फेरफार प्रणालीमध्ये मृत खातेदारांऐवजी वारसाचे नाव नोंदवायचे आहेत आणि त्याच्यानंतर मंडळ अधिकाऱ्यांनी वारस फेरफारावरती निर्णय घेऊन satbara दुरुस्त करायचा आहे, ज्याच्यानंतर मृत व्यक्तीच्या ऐवजी वारसा व्यक्तीचे नाव satbaraवरती येणार आहे. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 नुसार मंडळ अधिकारी सुधारित satbara तयार करतील आणि विशेष म्हणजे ही सर्व प्रक्रिया आहे ती विनाशुल्क असणार आहे. आता या जिवंत satbara मोहिमेचा फायदा काय होईल, तर या मोहिमेमुळे satbaraवरती माहिती, त्याच्यावरती नावं ही सर्व काही अपडेट होतील. वारसांना कायदेशीर अडचणींवरती नियंत्रण मिळवता येऊ शकतं, त्यांना थोडाफार त्याचा फायदा होऊ शकतो. जमिनीच्या हस्तांतरणामध्ये जो काही विलंब होतो तो विलंब कमी होईल आणि शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ जलद गतीने मिळू शकतो. याच्या जोडीला अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की पारदर्शकता वाढेल आणि ही एकूणच प्रक्रिया सुलभ होण्यास मदत होईल. अशी ही एकूण jivant satbara mohim आहे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही या मोहिमेचा भाग बनू शकता आणि याचा लाभही घेऊ शकता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच टाइम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.